हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
पेरूचे पेरू झालंय.
आज आहे घट स्थापना नवरात्रीच्या, तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजचा कलर होता पिवळा.
मम्मा इथं दोन.
हा, तर आम्ही आलेलो भाजीपाला तोडायला, म्हणजे भेंडी वगैरे घ्यायला. तिथं भेंडी आहे, टमाटी, तर सिद्धी आलेली माझ्या सोबत. तर आता नवरात्रीमध्ये कडधान्य भिजवलं जात नाही, म्हणजे मोड आणलं जात नाही, त्यामुळे मग आता भेंडी वगैरे हेच करावं लागेल. त्यामुळे मग शेतातून म्हणलं घेऊन यावा.
मम्मा बघ ना केवढी
केवढे तिला केवढा आनंद होतोय.
शंभर असेल मग.
तर घट स्थापना वगैरे केली आत्ताच आम्ही, त्याचा मी व्हिडिओ काही काढला नाही, शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे.
शंभरच्या पुढं इथे चाळीस.
तर चला मग, एका ताईची कमेंट आली, ती ताई भाजीपाला तोडताना दाखव किंवा फळ. तर आज म्हणलं चला काढावं. तर इथं बघा अशी चक्की आहे पूर्ण, अशा दोन चक्क्या, दोन चार नाही मस्त वीस पंचवीस चक्क्या आहे.
चक्की चक्की चार आले मम्मा. तिकडे दोन तिकडे
नवरात्रीत चालतात उपवासाला. भाजी पण करते, माझी फेवरेट आहे. तुम्हाला आवडते का नक्की कमेंट करून सांगा. तरी तो बघू शकता झेंडू लावलेला होता आखाड महिन्यात. याला बघा कुठं कळी नाही, फूल नाही, काहीच नाही. नवरात्र आली, दसरा पण होईन आणि दिवाळी होईन, कवा फुलीन काय माहिती झेंडूला. तर आमची लाडूबाई लागली कामाला. मी तोडते पहिली भेंडी तोड, तिची फेवरेट भेंडी आहे. पण घरचा जो भाजीपाला असतो भेंडी वगैरे ते खाऊन खाऊन कंटाळा येतो. आता पिऊस तिला सुद्धा कंटाळा यायला लागलेला आहे, नकोच म्हणतात. तर इथं बघू शकता पुन्हा धनं लावलेलं आहे. पहिल्या धन्याला असं धनं आलेलं आहे, त्यामुळे कोथिंबीर लावलेली आहे इथं. इथं खाली पूर्ण अशी ते बघ कशी उगलेली आहे खायला. हा येते. हे बघा केवढ्या मोठ्या मोठ्या झाल्यात भेंड्या गेलेल्या आहे.
मोकळे याच्यात जाते याच्यात बल.
हा तोडायचा केवढा मोठा भोपळा आहे.
हो
हे बघा, आपण तोडायला नाही ना आणलं, थांब आपण तोडू त्याला. तर बघा एवढा असा भोपळा दिसलाय, घेऊन ठेवून दे. हा वेल सारणीकडे काढून दिलेला आहे.
मम्मा इथं
हा तो खराबच झाला, पाटात असल्यामुळे तो ना खराब झाला पाण्याने. इथं पण छोट छोटा ते भोपळा आलेला आहे. वालाला पण शेंगा यायला लागल्यात. हे बघा फुलं आल्यात तिकडे, त्या झाडाला शेंगा पण आल्यात बारीक बारीक.
हा किती वेळ? पन्नास पन्नास.
हे बघ तिथं. हा?
ओ
छान छान करकट.
पुढून.
छान लागतात ताजे ताजे तोडून खायला. तेव्हा पूर्ण असं टमाटे पिकून गेलेले आहे. आणते का गम्याला? <laughs> उचला ना सुद्धा बाईला गम्याला. आण आण चल. हम्म आण. आणलं का? आणलं बाईने. हे बघा किती टमाटे गळून पडल्यात. दिवस भरून गेल्या टमाट्याची झाडं खराब झाल्या, पुन्हा लावायची. काय करते तू?
नंतर नेऊया.
काय गाजर?
घातलं.
आणि त्यानंतर गाजरं उपटली मी एवढी अशी गाजरं बघू शकता. गाजरं, भोपळा, भेंडी, काकडी पण सापडली होती, कारलं, टमॅटो. टमॅटो घरी नेलेली होती कारण की जास्त झाडं असल्यामुळे काय मार्केटला विकायला नेत नाही. तर इथं बघू शकता गाजरं आणली, गाजराचा पाला म्हणलं गायांना पाला टाकावा आणि गाजरांचं काहीतरी करावं, खायला होती धुवून वगैरे. त्यानंतर बघा इथं सिद्धी मदत करीत आहे मला, गाजराचा पाला गायांना टाकीत आहे. तर त्यातली एक कालवड खात होते, गाय अजिबात खात नव्हत्या. ती काय करायची, चकून घ्यायची आणि दुसरीकडे टाकायची, ती खात नाही ही खात नाही असं करून त्यानंतर मग शेवटी दुसऱ्या गायांनाच टाकलं तिने. त्यानंतर निब्बर भेंड्या होत्या त्या मी बाजूला काढल्या, कवड्या भेंड्या ठेवल्या. त्यानंतर मग सिद्धीने इथे बघू शकता गाजरं धुवून काढली, तर ती अशी कडवट लागायची गाजरं. तर त्यानंतर मी गायांनाच नेऊन टाकली. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनेलवरती नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करा, लाईक करा. तिथे गायांनी छान अशी गाजरं खाल्ली. ह्या गायांनी पाला गाजर सगळं खाऊन टाकले. सिद्धीने यांनाच आणून टाकलं.